हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपला विषय जरा वेगळा आहे, म्हणजे senior citizens लोकांनी कसं सुखानं राहायचं, त्यांचे Golden rules, त्यांचं जीवन सुखकर राहायला. पण असं तुम्ही मानू नका हे फक्त काय सिनियर सिटीजन्सांसाठी. आपल्यातला प्रत्येक जण एक ना एक दिवस सिनियर सिटीजन होणार, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्याला माहीत असलेल्या बऱ्या. नाही तर कित्येक वेळा काय होतंय, म्हातारी माणसं म्हणजे यो बोरिंग बाबा, फार कटकट करतात, हां, फार बडबड करतात, असं आपण ऐकतो. किंवा बाकीची लोकं पण त्यांच्याबद्दल जरा कुरकुरतात, कंटाळतात. असं काही होऊ नये म्हणून ह्या सिनियर सिटीजन लोकांनी काय करावं आणि का करावं तर पण सांगणार आहे. तुम्हाला जरा वेगळं वाटेल मी सांगताना, पण तुम्हाला जाणवेल नंतर मी काय म्हणते तर बरोबर आहे. आधी मी सांगते, सिनियर सिटीजन्सांनी सेल्फिश व्हायला पाहिजे. तुम्ही म्हणाल काय हो मॅडम सेल्फिश व्हा म्हणता? हो, आपले तारुण्यात, यंग वयात, हां, जेव्हा आपण करते होतो तेव्हा आपण कोणाकडे लक्ष दिले हो? हां, आपले मुलाबाळांकडे, आपले पार्टनरकडे, आई वडिलांकडे, ह्यांच्याकडे कायम लक्ष दिले. आपण स्वतःकडे लक्ष दिलेलं नाही आहे. गृहिणी असल्या तर ते कधीच स्वतःकडे लक्ष दिलं नाही. मुलं बाळं, नवरा, सासू सासरे, घरात काही अन्न एवढंसं कमी पडलं तरी ती स्वतःला तर कमी हे ठेवून घेत होती, पण बाकी सगळ्यांना हवं एवढं घालत होती. तच पुरुष वडील आपलं बनियन फाटकं असेल पण मुलाला चांगलेतले चांगले कपडे घेऊन देत होता, आई वडिलांचं औषध पाणी करत होते. हे सगळं आपण आपले यंग वयात केलेलं आहे. पण आत्ता तुम्ही व्हायचं आहे सेल्फिश, स्वार्थी. हो, बरोबर ऐकलात. म्हातारे माणसांनी, senior citizens म्हणते, म्हातारं म्हटलं की ऐकायला जरा बरं वाटत नाही हो म्हणून, हां, सिनियर सिटीजन्सांनी स्वार्थी बनायला पाहिजे. आता स्वार्थी का बनायचं?
म्हणजे फक्त स्वतःची आपण चिंता करायची. तुम्ही म्हणाल स्वतःची चिंता का हो? का म्हणजे आत्ता तुमचे फॅमिली मेंबर्स, मुलं असतील, नातवंड असतील, ती सगळी त्यांचं त्यांचे बघण्याचे लायक बनलेले आहेत. तुम्ही त्यांची काळजी करायची काही गरज नाही. उलट तुम्ही चार वेळा सांगितलात की त्यांना राग येतो, बघा हवं ते. त्यामुळे त्यांचं ते समर्थ आहेत. त्यामुळे आता तुम्ही त्यांची बिलकुल काळजी करायची नाही. काळजी फक्त स्वतःची घ्यायची. कळलं का काळजी करू नका म्हणते म्हणजे त्यांचं ते समर्थ आहेत. आज तुम्ही त्यांची काळजी करायची गरज नाही. आणि तुमचे शरीराला आज कोणतरी केअर घेण्याची गरज आहे. हां, त्यामुळे आपण हेल्दी राहिलो की आपल्या आपण व्यवस्थित राहू का नाही? आपण आजारी पडलो की काय होईल? बाकीच्यांना ओझं होईल, हां, त्यांना कठीण जाईल. त्यामुळे आपण स्वतःला senior citizen असलो तरी फिट अँड फाईन ठेवायचं. ते पहिलं सांगितलं तुम्हाला, आपण स्वार्थी बनायचं आणि का बनायचं हे पण तुम्हाला सांगितलं. आता दुसरं रेग्युलर एक्सरसाइज. रेग्युलर एक्सरसाइज म्हणजे काय? वॉकिंग आणि स्ट्रेचिंग हे मस्ट आहे. वॉकिंग का म्हणजे त्या वयाला तुम्हाला तर जमणार, आणि स्ट्रेचिंग म्हणजे नाही ते आपली बॉडी इकडे तिकडे कुठे हे होईल म्हणून स्ट्रेचिंग करायचं, हात पाय सगळं रोज उठल्यावर कंप्लीट स्ट्रेचिंग करायला पाहिजे. वॉकिंग करा, स्ट्रेचिंग करा. आणि एक लक्षात घ्या, तुम्हाला केवढं जमते तेवढंच व्यायाम पण करा. यंग वयात तुम्ही भरपूर व्यायाम केला असेल म्हणून आता तेवढं जमेलच असं नाही आहे. आपले बॉडीला किती जमते, आपली आपलं शरीर किती पेलते तेवढंच करा. आणि नेक्स्ट, डाएट, आपले जेवण खाण्याकडे पण आपण लक्ष द्यायला पाहिजे. यंग वयात वाटेल तर खाल्लं तरी पचत होतो. एक म्हण आहे, दगडं खाल्ली तरी पचायला पाहिजे म्हणून यंग वयात. पण आता senior citizens झाल्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी पूर्वीसारख्या पचतील असं नाही. त्यामुळे जंक फूड तर खाऊच नका, इवन तळलेले पदार्थ पण जरासे कमी करा. एक एक सिनियर सिटीजन्सांना काय होते माहिती आहे का, त्यांना तोंडावर खाणेवर ताबाच राहत नाही हो. मग नको एवढं खातात, नंतर आजारी पडतात. किंवा शुगर असलेले गोड भयंकर खाल्लं की परत आजार वाढतो. त्यामुळे आपल्या खाणेपिणेवर आपला कंट्रोल पाहिजे. पाणी तुम्हाला हवं एवढं प्या. यंग वयात आपण भरपूर पाणी पित होतो, पण आता तुम्हाला वाटते तेवढंच पाणी प्या. चांगली फळं खावा, भाज्या खावा, तुमच्या आवडीचं चांगलं घेत जावा. आणि नारळ पाणी म्हणा, असलं काही तुम्हाला आवडत असलेलं घेत जावा. ताजं अन्न घ्या आणि हलकं अन्न घ्या. हलकं म्हणजे रात्रीच्या वेळेला हवं ते खिचडी म्हणा, हां, दाल भात म्हणा, असं काही, हां, खूप असं हे करू नका. आणि प्रॉपर मेडिकेशन म्हणजे औषध पाणी. लहान असताना कित्येक वेळेला आपण यंग वयात दुर्लक्ष दुर्लक्ष केलेलं असते. अहो होते काय सर्दी खोकला झाला तरी, पण लेट वयात असं नाही आहे. म्हणून काय करायला पाहिजे आपण, गरज पडली की लगेच डॉक्टरकडे जाऊन काय हवं तर औषध पाणी घ्यायला पाहिजे आणि रेग्युलर घ्यायला पाहिजे. ॲटलिस्ट वर्षाला एकदा तरी मेडिकल चेकअप करत राहावा. आणि एडिक्वेट रेस्ट अँड स्लीप हे खूप गरजेचं आहे. आपल्याला विश्रांती पाहिजे, झोप व्यवस्थित पाहिजे. म्हणून काही दिवसभर झोपून राहायचं का? नाही. तुम्हाला हवं एवढा वेळ दुपारी होते थोडा वेळ झोपा. रात्री तुम्हाला झोप येते एवढा वेळ पूर्ण झोपा. आणि शक्य एवढा आयुष्यात बिझी राहावा. आपण बिझी राहिलो की काय होते माहिती आहे का, नको ते काही विचार येत नाही.
त्यामुळे हे सगळे गोल्डन रूल्स आपण वापरले आयुष्यात, ते आपण नक्की आपले लेट एजमध्ये सुद्धा सुखी राहू आणि लोकाला ओझं बनणार नाही, लोकाला नको वाटणार नाही. अहो, म्हातारा किंवा म्हातारीची पिढ्या कधी सुटते बाबा असं त्यांना वाटणार नाही. त्यांना आपण हवं हवंसं असताना हे जग सोडून जायला पाहिजे असं मला वाटते. परत एकदा रिपीट करते, लक्षात घ्या. पहिलं, सेल्फिश व्हा, स्वार्थी बना, का ही गरज आहे. रेग्युलर एक्सरसाइज करा, जेवण खाण्याकडे, डाएटकडे लक्ष द्या आणि औषध पाणी नीट घ्या आणि एडिक्वेट म्हणजे हवं एवढं रेस्ट आणि झोप घ्या. म्हणजे दिवसभर झोपून राहू नका आणि बिझी राहावा. तुम्हाला जे शक्य आहे तेवढं करत राहावा, बिझी राहावा. स्वतःला तुमचे आवडीचे छंदात गुंतवून घ्या. जे यंग एजमध्ये ऑफिस आणि जबाबदाऱ्यामुळे झालं नसेल, त्यामुळे आज तर सगळे स्वतःला गुंतवून घ्या. असं केलं का नाही आपलं लेट एज सुखाचं जाईल. त्यामुळे हे सुवर्ण नियम आपण सगळे फॉलो करूया. अच्छा, have a good day.